मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. शिक्षण विभाग पंचायत समिती मुरबाड यांच्या विद्यमाने आज जिल्हा परिषद शाळांमधील तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त प्राथमिक बावीस शिक्षकांचा गुणगौरव समारंभ मुरबाडमधील कुणबी भवन येथे पार पडला. या समारंभाचे अध्यक्ष मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे होते, तर व्यासपीठावर भाजपचे सरचिटणीस नितीन मोहपे, माजी पंचायत समिती दीपक पवार, आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, शिवसेनेचे नेते कांतीलाल कंठे, माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, माजी पंचायत समिती सभापती स्वराताई सचिन चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य रेखाताई कंठे, गटशिक्षणाधिकारी संप्रदा पानसरे, योजना प्रमुख तथा शिक्षण विस्तार अधिकारी संजय थोरात व सर्व शिक्षक संघटनांचे अध्यक्ष उपस्थित होते. या प्रसंगी अध्यक्षस्थानावरून आमदार किसन कथोरे म्हणाले की, मी शिक्षकांचा मित्र आहे. देशाची भावी पिढी घडवण्याचे पवित्र कार्य शिक्षकांच्या हातात आहे. त्यांचा सन्मान होतोय ही गौरवाची बाब आहे.
हे स्वागत या ठिकाणी होत आहे. त्यानंतर पंचायत सन्माननीय उल्हासभाऊ बांगर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी थोरात साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी प्रमुख सन्माननीय यानंतर ज्यांच्या नियोजनामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे ते
स्तराच्या क्रीडा स्पर्धा सुद्धा, या दोन्ही स्पर्धांमध्ये आपल्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा डंका असतो. सर्वांगीण विकासासाठी माझे सर्व शिक्षक नेहमीच प्रयत्नशील असतात. या सर्व शिक्षकांमधून प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपाचे दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस या दोन वर्षाचे मिळून आज आपण बावीस बावीस शिक्षकांना सन्मानित करत आहोत. तर त्या सर्व शिक्षकांचे मनापासून अभिनंदन व कौतुक. एवढं बोलून मी प्रास्ताविक थांबवते.
यादव पवार साहेब, महाराष्ट्र राज्य स्वाभिमान शिक्षक संघटनेचे अध्यक्ष. मी थोरात साहेबांना विनंती करतो, आपण त्यांच्या या ठिकाणी स्वागत करायचं. सर्व मुरबाड तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यासाठी या ठिकाणी जमला आहात. त्यानंतर सन्माननीय मीनाक्षी महेश देशमुख, जिल्हा परिषद शाळा आंबेडे हे या ठिकाणी.
दे रे हात पुढे तुझा. सगळे करायचा आपला आहे मग असू दे, आपला माणूस आहे, असू दे.
यानंतर पुढील पुरस्कार आहेत सन्माननीय प्रमोद प्रकाश बडेराव, जिल्हा परिषद शाळा वडाचीवाडी. यातून दिसते तुमची गुणवत्ता, दिसते तुमची गुणवत्ता. खऱ्या अर्थानं हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना पुढील पुरस्कार या ठिकाणी येत आहे सन्माननीय विनोद सदानंद चौधरी, जिल्हा परिषद शाळा निदे. आई एक दिवस शाळेसाठी हा उपक्रम सरांचा खऱ्या अर्थानं वाखाणण्यासारखा आहे. शाळेला मुख्यमंत्री सुंदर शाळा हा पुरस्कार सुद्धा जाहीर झालेला आहे. शिक्षक पुरस्कार सन्माननीय महेश दाजी राऊत, सन्माननीय महेश दाजी राऊत, जिल्हा परिषद शाळा चासोळे. जन्मभूमी आणि कर्मभूमी ही एकच असणारे रंगकाम, विविध उपक्रम, विद्यार्थी गुणवत्ता आणि सर स्वतः भजन गातात. खऱ्या अर्थानं भजनाची परंपरा ही त्यांच्या कुटुंबामधूनच त्यांना लाभलेली आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये पुढील सत्कार मूर्ती आहे जिल्हा पुरस्कार प्राप्त सन्माननीय श्री अरुण विनायक गोडांबे, जिल्हा परिषद शाळा टाकीची वाडी. सन्माननीय श्री अरुण विनायक गोडांबे, जिल्हा परिषद शाळा टाकीची वाडी, सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये सरांना जिल्हा महादू रोटे, जिल्हा परिषद शाळा विडे. श्री टाळ्या होत्या. खऱ्या अर्थानं मुरबाड तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार या गुणवान गुरुजनांना, प्रतिभावंत शिक्षकांना या ठिकाणी जात आहे. सुंदर आणि दिमाखदार असा हा सोहळा या मुरबाड तालुका कुणबी समाज उन्नती मंडळाच्या सभागृहामध्ये संपन्न होत आहे.
भाऊ, खरं जिल्हा परिषदची माझी नेहमीची खंत असते का हा कार्यक्रम सप्टेंबर महिन्यातच व्हावा. किमान पाच सप्टेंबरला होत नाही, पण पाच सप्टेंबर मध्ये किमान सप्टेंबर महिन्यात व्हावा. करायचा म्हणून करण्यात मला कधी आनंद वाटत नसतो, कारण मी शिक्षकांचा मित्र आहे आणि मला शिक्षकांच्या बद्दल वेगळी आत्मीयता आहे आणि त्यामुळे मी नेहमीच या विषयावर भांडत आलेलो आहे. दोन दोन वर्षातून एकदा आम्ही शिक्षक गौरव करत असतो. त्यातही थोडा तुम्ही थोडं तुम्हाला अडचणी आल्या होत्या. मला गडशी गडशी यांनी सांगितलं की साहेब एकच वर्षाचा करायचे. म्हणलं मागच्या वर्षाचा खाल्ला का कोणी? म्हणलं दोन्ही वर्षाचं करा. त्यांनी सांगितलं का नाही, टिपणी अगोदर तयार झाली होती, म्हणून टिपणी बदलण्याचे अधिकार आम्हाला पण आहेत. आता तो विचार करायचा नाही, दोन्ही वर्षाचं एकदाच करा आणि निदान आमच्या शिक्षकांचा देतो काय आम्ही आहे काय त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा पण एक मान सन्मान.
माझ्या शिक्षकाला जर मिळाला तर तो खऱ्या अर्थाने त्याच्या कुटुंबाला, त्याच्या शाळेला आणि आपल्या तालुक्याला एक वेगळ्या प्रकारचा गौरव त्यामध्ये माझ्या शिक्षकाचा जर होत असेल तर त्यात कंजूशी करण्यासारखी कोणतीच गोष्ट नसते. खरं म्हणजे शिक्षण विभागामध्ये काम करत असताना तुम्ही सगळे घडवलेत आम्हाला सुद्धा. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळेमध्येच घडलेला कार्यकर्ता. आज आम्ही किती जरी मोठे झालो तरी पण आम्हाला शिक्षकाच्या प्रती जो आदर आहे तो इतर कुठल्याही बाबतीमध्ये नसतो. आणि आम्हाला समाधान वाटतंय की तुम्ही घडवलेल्या या विद्यार्थ्यांना तुम्ही पुढे जाण्याची संधी देता, म्हणून आज आपल्या या देशाची सुद्धा प्रगती शिक्षकाच्या हातामध्ये आहे. कोणाच्याही किती जरी विचार केला तरी शिक्षक घडू शकेल, त्याच वेळेत देशाची दिशा सुद्धा बदलू शकते. आणि त्याला सर्वस्वी तुम्ही सगळेजण सहकार्य करता. मनापासून ज्यांची निवड झाली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने एक वेगळ्या प्रकारचा उत्साह, आनंद हा तुमच्यामध्ये येत असतो. खरं म्हणजे आता सध्या मी हे खरं म्हणजे अध्यक्ष असताना सांगितलं होतं, तुम्हाला कदाचित कोणी आठवलं असेल नसेल, काही दिवसामध्ये शिक्षकांना नोकऱ्या करताना सुद्धा खूप अडचणीच्या सामोरं जावं लागतंय. मी त्या टायमाला सांगितलं होता की तुमच्या बदल्यांच्यासाठी सुद्धा दुकानदाऱ्या सुरू होतील, तुमच्या बदल्यांच्यासाठी सुद्धा गावपासून सगळेजण सांगतील हा शिक्षक नको, ही शिक्षिका नको. मला हेच कळत नाही, शिक्षक कोणताही असेल तरी तो मुलं घडवण्याचाच काम करतो. त्यांच्याबद्दल तक्रारी करण्यामध्ये खऱ्या अर्थाने मला कधी समाधान वाटलं नाही. त्यांच्याकडून काम कसं करून घ्यावं हे गावातल्या सर्वसामान्य जनतेने सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. आमची आणि शाळेची कधी भेटत नसते पालकांची. खाजगी शाळांचं लोन एवढं पसरलंय, आई बाबा मुलांना सोडायला गेलाच पाहिजे, महिन्यातून एकदा पालक सभेला गेलाच पाहिजे. आमची पालक सभाला कधी आमचा कोणी येत नाही आणि परत वरती सांगणार का शिक्षक काही कामच करत नाही हो, मुलांना शिकवतच नाही. परिस्थिती बदलली आणि तीच परिस्थिती आता टप्प्याटप्प्याने सुरू झाली. गेल्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल एकही शिक्षक नाही, एक शिक्षक भरला गेला नाही, एक शिक्षक मिळाला नाही, बाहेरून आले, उलट आपल्याकडून बाहेर गेले. ही परिस्थिती असेल तर पटसंख्या जर वाढत गेली तर शिक्षकांची संख्या सुद्धा त्या पद्धतीने वाढली पाहिजे. ती वाढतच नाही. पण आम्ही टीका करायला सांगतो की मुलं मुलं एवढी आहेत, एकच शिक्षक आहे, दोन आहे, देणार कोण? देणारे आम्ही आहेत. आम्ही ते प्रयत्न केले पाहिजेत. सुदैवाने सगळ्यात चांगलं झालं की आता प्यासामधले पण सगळे शिक्षक भरले गेलेले आहेत. आता नवीन सुद्धा आपल्या टप्प्याटप्प्याने आपण नवीन सुद्धा भरल्याचा प्रयत्न झालाय आणि कायमस्वरूपी सुद्धा मिळतील, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण पाच वर्ष भाऊ एकही शिक्षक आपल्या तालुक्याला मिळाला. तालुक्या म्हणजे परिस्थितीच अवस्था होती.
त्याच्यावर खऱ्या अर्थाने आम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आमच्या शिक्षकांना जर पट संख्या वाढते, मुलं वाढतात, शाळा चांगला पाहिजे, दर्जा चांगला पाहिजे. जर त्या टायमाला आम्ही जर हे लक्ष केंद्रित केलं नाही तर मला वाटतं शिक्षकांना बोलण्यापेक्षा आमच्यावर तो दोष आला पाहिजे. आणि म्हणून मी मनापासून सांगेल का शिक्षक माझा शाळेत गेल्यावर मनापासून काम करतोय. त्याला कुठल्याही शिक्षकाला वाटणार नाही की मुलं शिकली नाही पाहिजे, दर्जा चांगला असावा. मग असे खूप चांगल्या काही शिक्षकांच्या बाबतीमध्ये नावच पुकारल्यानंतर ते सांगत होते त्यांच्यात गुणवत्ता काय, गुण कसे दिले जातात, कशा पद्धतीने त्यांची निवड केली जाते. ही खरी अर्थाने चांगली विचारधारा आपण जपली पाहिजे. आपल्यालाही माझी सगळ्यांना सूचना आहे, मी गेल्या पंधरा वर्षापासून तुमच्या सान्निध्यात आहे. त्याच्या अगोदरही जिल्हा परिषदेपासून, पंचायतीपासून, ग्रामपंचायतीपासून आलोय. पण तुम्ही कधीही विचार करा, मी कधी कुठल्या शिक्षकाचा आदरच करत असतो, माझ्याकडे आलेल्या शिक्षकाला सन्मान देण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या संघटना, मी संघटनेचा सुद्धा अध्यक्ष आहे. मला वाटतं आता तर कोणी लक्ष द्यायला तयार नाही संघटनेवाले राज्यामध्ये. आपणच एक त्याच्यामध्ये भांडतो आणि सगळ्या गोष्टीवर न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. काय परिस्थिती, घरभाडे भरता तो शिक्षक ते शाळेवर म्हणजे गावातच राहायला पाहिजे. गावामधल्या सुविधा काय आहेत, गावामधून जाण्याचं शिक्षक वेळेवर येतो, शाळेत शिकवतो का नाही एवढं पाहिलं ना तरी चालेल. मी तर सांगतो हे नुसतं थोतांड आहे की गावातच शिक्षक राहायला पाहिजे म्हणून, काही फरक पडत नाही, पण त्यांनी जाऊन चांगल्या प्रकारचं शिकवावा. ही मानसिकता जर नागरिकांच्या तयार झाली ना तर खूप चांगला परिणाम आपल्या जिल्हा परिषदच्या शाळांच्यावर सुद्धा होऊ शकेल. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सध्या खाजगीकरणाचं लोन एवढं पसरत चाललंय, प्रत्येकाला वाटतंय माझा मुलगा माझी मुलगी इंग्रजी शाळेत गेली पाहिजे. त्या आईला जमत नाही, काही बापाला जमत नाही, पोरगा काय येतो काय घरात बोलतो तेच कळत नाही, डॅड काय ना माम काय हेच काय कळत नाही. आमची आई आमचा बाप हे शब्द आम्ही आता विसरत चाललेलो आहे. काय परिस्थिती होत चालली हा हा विचार कधीतरी आम्ही केलाय का? पूर्वी तुम्ही सगळ्या माता, पूर्वीची परिस्थिती अशी होती, मूल जर घरातलं रडलं तर आई हातातली भाकरी टाकून मुलाला उचलून घेत होती. आता जर मूल रडायला लागलं तर आईच बोलते, बाळा मोबाईल घे, आणि मुलगाही गप्प बसतो. आईच्या प्रेमापेक्षा मोबाईलचं प्रेम वाढत चाललंय. आम्हाला हे कुठेतरी बदललं पाहिजे, आम्हाला कुठेतरी हे विचार बदलले पाहिजेत. आणि हे जर विचार खऱ्या अर्थाने आम्ही संस्काराच्या रूपातून ठेवलं तर मला वाटतंय आपल्या तालुक्याच्या प्रगतीला दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपली संस्कृती आपण टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तो कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा हे कधी मी पाहतच नाही. आजपर्यंत पंधरा वर्षात मी कधीच विचारलं नाही कोणाला तुम्ही माझं काम केलंय का. मी कधी कुठल्या आजपर्यंत राजकारणामध्ये माझ्या शिक्षकांना वापरायला तयार होत नाही. मी मनापासून सांगत असतो की माझ्या शिक्षकाला माझं शिक्षक काम करू द्या.
आपल्या व्यक्तिमत्वाकडे बघितल्यानंतर होत असतं.
अगदी आपला बहुमूल्य वेळ देऊन आपण या पुरस्कार सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. मुरबाड तालुका पंचायत समिती शिक्षण विभाग.
खूप आनंद झालेला आहे, कारण गेली चोवीस वर्ष आम्ही मी या सेवेमध्ये अविरत आहे आणि कोणत्या पुरस्काराच्या भावनेने आम्ही काम करत नाही, तर ग्रामीण भागातली मुलं आहेत आणि त्यांना आम्हाला घडवायचं आहे आणि त्या भावनेने आम्ही काम करत असतो. आणि अशा प्रकारे पंचायत समितीने आमचा सत्कार केला, त्याबद्दल खरोखर खूप अभिमान वाटला आणि आनंद पण वाटला. आणि आम्ही असं आश्वासित करतो यापुढे की आम्ही असंच आणखी मुलांना घडवत राहू.
अ, कोणत्या शाळेवर तुम्ही कर्तव्यावर आहात आणि किती वर्ष आहे?
मी आता जिल्हा परिषद शाळा आंबे या शाळेवर आहे आणि हे माझं पाचवं वर्ष आहे. ह्यापूर्वी मी वैशाखरे, लाटाचा पाडा ज्याला पिंपळगाव म्हणतात, ह्या शाळांवर पण काम केलेलं आहे. सगळ्या ठिकाणी खूप छान अनुभव आलेला आहे.
अ, काय नवीन नवीन विद्यार्थ्यांच्या सोबत काय नवीन नवीन काय प्रयोग क- केलेत का तुम्ही, किंवा काय मानस आहे तुमचा?
मुलं आपल्या ग्रामीण भागातील मुलं इंग्रजीमध्ये कमी पडतात आणि म्हणून मी मुलांमध्ये इंग्रजी कन्व्हर्सेशन वाढावं ह्या दृष्टीने प्रयत्न करत आहे. याशिवाय वेद नाव वेदचं ट्रेनिंग आम्ही घेतलेलं आहे, त्यामुळे मुलांना वेगवेगळे आव्हान देऊन त्या आव्हानातून मुलं कशी घडतील ह्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. याशिवाय शाळेतल्या भौतिक सुविधा वाढल्या पाहिजेत यासाठी आम्ही एन जी ओ किंवा ह्या ज्या आहेत सामाजिक संस्था आहेत त्यांच्या मदतीने शाळेचा विकास करण्याचा प्रयत्न करत असतो.
अ, जे नवीन शिक्षक आता अ, येत आहेत, काय तुम्ही काय आवाहन कराल त्यांच्यासाठी?
नवीन शिक्षकांनी यावं आणि खरोखर हा जो आम्ही ही जी नोकरी करतोय तर असं वाटत नाही की आम्ही नोकरी करतोय, तर अगदी म्हणजे हा एकमेव असा पेशा आहे की आपल्याला सजीव जे आहेत त्या घटकांबरोबर आपल्याला काम करायला मिळते. आणि खरं म्हणजे असं वाटत नाही की आपण नोकरी करतोय. तिथे गेल्यावर घरदार ज्या आपल्या समस्या असतील त्या सगळ्या विसरून जाऊन मुलांमध्ये एकरूप होऊन शिकवण्यामध्ये जो आनंद आहे, मला नाही वाटत यापेक्षा वेगळा आनंद काहीतरी असू शकेल. आणि खरोखर भगवंताचे मी खूप धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी मला शिक्षक बनवलं आणि अशा घटकांना आम्हाला शिकवण्याचं शिकवण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि नवीन शिक्षकांना मी सांगेल की ह्या क्षेत्रामध्ये या आणि मुलं घडवण्याचं जे समाधान आहे ते तुम्ही मिळवा. पैसा नगण्य आहे, पण हे जे समाधान आहे की आपण आपल्यामुळे कोणतरी घडतंय, आपल्यामुळे एक व्यक्तिमत्व विकसित होतंय, हे खूप महत्त्वाची बाब आहे.
अ, आज अ, आदर्श शिक्षक तुम्हाला पुरस्कार मिळाला आहे, परिवाराचा काय परिवाराचा आनंद कसा आहे तुमचा?
परिवाराचा म्हणजे माझ्या सासूबाई, लग्न झाल्यापासून समजा मी जॉब हे करते आणि माझ्या सासूबाईंचा यामध्ये मोलाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे खरं म्हणजे मी ही नोकरी करू शकली, कारण माझी मुलं छोटी छोटी होती आणि त्यांच्या भरोशावर मी सोडून यायची. पण मला शाळेत गेली की कधी मुलांची पण आठवण आली नाही, कारण मला खात्री होती की माझ्या सासूबाई माझ्या मुलांची खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतील. माझे सासरेसुद्धा तसेच, त्यांनी पण खूप छान जबाबदारी सांभाळली. आणि माझ्या मिस्टरांचाही आहे की त्यांना मी शाळेचं काय म्हटलं की त्यांनी कधीही विरोध केला नाही, तर तुला करायचं ना कर, म्हणजे प्रत घरातून प्रोत्साहनच दिलं. आणि माझ्या चिमुकल्यांचा सुद्धा मी खूप आभार व्यक्त करते की त्यांना मी आईचा सहवास देऊ शकले नाही तरी पण ती घडली, त्यामुळं खरंच त्यांचं पण कौतुक आहे.